नमस्कार. अहिल्यानगरच्या राहुरी मतदारसंघाचे भाजप आमदार ज्येष्ठ नेते शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचं हृदयविकारानं निधन झालं आहे. ते सहासष्ट वर्षांचे होते. आज पहाटे त्यांना त्रास होऊ लागल्यानं अहिल्यानगरच्या एका खाजगी रुग्णालयात त्यांना नेण्यात आलं. तिथं डॉक्टरांनी त्यांचं निधन झाल्याचं सांगितलं. अहिल्यानगरच्या राजकारणात शिवाजी कर्डिले यांचं नाव नेहमीच चर्चेत राहिलं. दररोज गावात दूध गोळा करून ते तालुक्याच्या ठिकाणी विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणारा दूध व्यावसायिक ते एक, दोन, तीन वेळा नव्हे तर तब्बल पाच वेळा नेवासा राहुरीचा आमदार हा भाजपचे आमदार शिवाजी कर्डिले यांचा प्रवास. या प्रवासात शिवसेना वगळली तर सगळ्याच राजकीय पक्षांचा झेंडा त्यांनी मिरवला आणि हेतू साध्य होताच ते झेंडे त्यांनी उतरवूनही टाकले. त्यांच्या या राजकारणाला जोड होती समाजकारणाची. बुऱ्हानगर हे नगरपासून काही अंतरावर असलेलं गाव. तिथून कर्डिले यांनी दुधाचा व्यवसाय सुरू केला. बाणेश्वर तरुण मंडळाच्या माध्यमातून त्यांनी तिथं सार्वजनिक जीवनाला सुरुवात केली. ते गावचे सरपंचही झाले. काही काळातच त्यांना आमदार होण्याची आयती संधी चालून आली. ही संधी त्यांना मिळाली ती काँग्रेसच्या जिल्हांतर्गत बंडाळीतून. काँग्रेसचे दादा पाटील शेळके हे खासदार झाल्यानंतर काँग्रेसनं विजया कुटे यांना उमेदवारी दिली होती. स्थानिक नेत्यांना कुटे यांची उमेदवारी मान्य नव्हती, तेव्हा कुटे यांनीच कर्डिले यांना अपक्ष म्हणून पुढं आणलं आणि आमदारही केलं. याच दरम्यान नगर भागातल्या जमिनीचे भाव प्रचंड वधारले होते. बांधकाम व्यवसायही तेजीत होता. या भागातल्या राजकीय जाणकारांनी दिलेल्या माहितीनुसार कर्डिले यांनी या परिस्थितीचा फायदा घेतला. तालुक्यात पद्धतशीरपणानं आपलं बस्तान बसवलं. जमिनीचे व्यवहार, बांधकामासाठी लागणाऱ्या साहित्याचा पुरवठा आणि हॉटेल उद्योग यांच्या माध्यमातून पाहता पाहता शिवाजी कर्डिले नावाचं प्रस्थ नगर जिल्ह्यात उदयास आलं. थोरात आणि विखे पाटील ही जिल्ह्याच्या राजकारणातली मातब्बर घराणी. त्यांचं तसं राजकीय वैर. या भांडणाचा अप्रत्यक्ष लाभ कर्डिले यांना झाला. त्यांनी तालुक्यातल्या अनेकांना आशीर्वाद देत आपलंसं केलं आणि त्या जोरावर नगर जिल्ह्याच्या राजकीय सारीपाटावर नवीन घराणं निर्माण केलं. अपक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप असा राजकीय प्रवास करत कर्डिले पाच वेळा आमदार झाले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी कर्डिले यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुरीत जाहीर सभा घेतली होती. आमदार कर्डिले यांना तीन मुली आणि एक मुलगा आहे. पहिली मुलगी भानुदास कोतकर यांच्या घरात, तर दुसरी अरुण जगतापांच्या घरात आणि तिसरी मुलगी शिवसेनेच्या गाडे परिवारात दिली आहे. त्यामुळं नगरच्या राजकारणाचे किंगमेकर म्हणून आमदार शिवाजी कर्डिले यांचं नाव घेतलं जायचं.
कर्डिलेंचे मोठे जावई संदीप कोतकर आणि काँग्रेसचे माजी महापौर, तर कर्डिलेंची मुलगी सुवर्णा कोतकर या देखील काँग्रेसच्या माजी उपमहापौर आणि सध्याच्या नगरसेविका. कर्डिलेंचे दुसरे जावई संग्राम जगताप हे राष्ट्रवादीचे आमदार, तर कर्डिलेंची दुसरी मुलगी शीतल जगताप या देखील नगरसेविका आहेत. कर्डिले यांची तिसरी कन्या ज्योती या शिवसेनेच्या गाडे परिवारात दिल्या असून अमोल गाडे हे त्यांचे तिसरे जावई आहेत. एकूणच शिवाजी कर्डिले यांच्या जाण्यानं अहिल्यानगरच्या राजकारणात खऱ्या अर्थानं पोकळी निर्माण झाली आहे.